तुम्ही शिक्षक आहात. शिक्षक असल्यामुळे मी एक प्रश्न विचारतो, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला हसा येईल की रड येईल, इतकं आश्चर्यजनक. प्रत्येक वर्षी बॉडी तयार होतं, त्याच्यात एक शिक्षण सभापती बनतो.
हं.
यांनी एका अनपढ माणसाला शिक्षण सभापती बनवलं यायच्या सत्तेत, यावर काय म्हणाल?
अनपढ आता देशाचा पंतप्रधानच आहे तसा, तर ते काय त्याच्याकडून काय अपेक्षा करू शकता तुम्ही? त्याच्या डिग्र्या डुप्लिकेट आहे. ठीक आहे, ते डिग्री दाखवायला तयार नाही आहे.
हं.
आपण तुम्हाला म्हणलं डिग्री दाखवा, तुम्हाला काही दिक्कत आहे का?
नाही.
नाही. मग तुम्हाला दिक्कत नाही, मला दिक्कत नाही. देशाचा पंतप्रधानच अनपढ आहे म्हणते लोक. मग हे खरं आहे. म्हणून हे काय शिक्षण म्हणून शिक्षण सभापती राव का शिक्षणाचा मंत्री राव, अनपढ बनवला का शिकलेला बनवला का, यायला काही लेणं देणं नाही. शिकले शिकले पाहिजे हा मोठोच नाही आहे.
या पद्धतीचंच आमच्या उमरेड नगर परिषदमध्ये म्हणजे इथून 5-7 वर्षा अगोदर लोह्याची किंमत 38 रुपये किलो होती. मला वाटते आजही काही 70-75 रुपये किलो आहे. इथे बिल काढण्यात आलं 100 रुपये किलो नाही इथून 5 वर्षा अगोदर.
आजही 60च आहे, तो 70 बी नाही, 55 ते 60च्या दरम्यान आहे लोहा.
हं. हं. 100 रुपये किलोचं जर काढलं, त्यावेळेस आम्ही बातम्या उचललेल्या.
हा,
म्हणजे इथेही नेहमी जे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे भ्रष्टाचार हा विषय.
भ्रष्टाचारी जनता पार्टी आहे ती. ठीक आहे, ते आता हा हो, जनता पार्टी आहे.
अच्छा, तुमच्या म्हणण्यानुसार भ्रष्टाचारी जनता. अच्छा.
गमार पैसे खातात, सुस्तीच नाही म्हणजे.
तुम्ही शिक्षक आहात. परमनंट एका शाळेमध्ये शिक्षक असलेल्याला यांनी सीट दिली. दुसरा एक WCL मध्ये एम्प्लॉईज आहे आणि त्याची पोस्टिंग आहे कामठीला. म्हणजे हे दोघंही लोक जर समजा नोकरी करत असतील तर हे जनतेला केव्हा भेट देतील? अशाही लोकांना यांनी सीटा दिल्या इथे स्थानिक लेवल.
हा, WCL वाल्याला कसं तो त्यांनी फॉर्म भरला,
भरला आहे ना सर, WCL मधले एम्प्लॉईज आहे.
तो गव्हर्नमेंट नोकर झाला ना, मग त्याला फॉर्म नाही भरता येत.
हो ना सर. नाही, आता त्यांच्या सत्तेत ते काय करत आहे हेच समजायला मार्ग नाही.
हा, त्याच्यावर तुम्ही टाका ना काही ॲक्शन घ्या त्याच्यावर, पत्रकारांनी विचारा, तुम्ही प्रशासनाला विचारा का तो माणूस कसा फॉर्म भरू शकते.
नाही, प्रशासनाचं म्हणणं आहे की त्यांची काहीतरी क्लॉजनुसार ते फॉर्म भरू शकतात.
पण माझ्या मतानं नाही भरता यायला पाहिजे.
तो माणूस ड्युटीवर जाईल 7 दिवस, 1 दिवस, तो शिक्षक सर, तुम्हाला शिक्षकांबद्दल अभ्यास की जो माणूस 11 वाजता शाळेत जाईल, 5 वाजता घरी येईल, तो जनतेला किती वेळ देईल?
हा, तो वेळ देणार नाही. हा, तो वेळ नाही देऊ शकत. हा, हा, नाही, जनतेला वेळ नाही देऊ शकत. त्याला एक तर नोकरी सोडा लागेल, नाही तर मग हे राजकारण करावं लागेल.
सर, काल देवेंद्र फडणवीसची उमरेडमध्ये सभा झाली. या अगोदरही म्हणजे इथून 8 वर्षा अगोदर उमरेड नगरपालिकेची निवडणूक लागली होती, त्यावेळेस फडणवीसांची सभा लागली. विषय असा की त्यावेळेस त्यांनी मोठे मोठे आश्वासन दिले. त्या आश्वासनांनी उमरेडच्या जनतेने त्यांच्यावर विश्वास केला आणि सत्ता एक हाती दिली, एक नगराध्यक्षसोबत 19 नगरसेवक.
हम्म,
पण त्याच्या फलित म्हणून उमरेड शहरात असं विकासात्मक कोणतंही काम नाही दिसलं.
हम्म,
काल परत पुन्हा सभा झाली, त्यांचे नेहमीचे आश्वासनच असतात.
हम्म.
यावर काय म्हणाल सर?
नाही, BJPचं सरकार हे आश्वासनच देते आणि आश्वासनात 5 वर्ष मतदाराला झुलत ठेवते आणि त्याच्यानंतर शेवटी शेवटच्या टोकाले इलेक्शन आलं का ते 1500 रुपये सारखी अशी, ठीक आहे, चॉकलेट म्हणा किंवा मग मतदाराले प्रलोभन म्हणा, असं देऊन त्याचं मतदान कसं पारड्यात पाडून घेता येईल.
हं. हो. हो.
जसं आता काल इथं मुख्यमंत्री साहेब आले आणि त्यानं का सांगितलं का मी गटार योजनेला 17च्या वेळेस, इलेक्शनच्या वेळेस त्यांनी गटार योजनेचंच सांगितलं होतं का तुमच्या इथं मी गटार योजना आणू. गटार योजना ॲक्च्युली प्रायोगिक तत्वावर एका पहिले तालुक्यात तुम्ही एका पहिले नगरपालिकेत लागू करा, ते कशी काम करते ते पहा. टोटली फेल आहे. आमच्या वर्धेत आहे ना, आमच्या इथची गटार योजना टोटली फेल झाली. ठीक आहे, 5 वर्ष झाले पूर्ण होऊन सुरू नाही झाली. कारणं विचारा तर कारणं सांगायला नगर परिषद तयार नाही आहे. ठीक आहे का, कशामुळे चालू नाही झाली, का कारण आहे?
हं.
ठीक आहे. आणि तुम्हाला सांगतो, गटार योजनेचा पूर्ण बनलेले रस्ते मधातून फोडतात, सेंटरमधून, आणि एक एक फुटाचे रस्ते फोडतात बाकायदा.
हो.
आमच्या हिच्या आमदारानं, म्हणजे आता जो पालकमंत्री आहे पंकज भोयर, त्यानं तर का केलं का पहिले रस्ता फुलला, मग गटार योजनेत पाईप टाकले, त्या ठेकेदारानं तो बंद रस्ता बांधून द्यायला लागते 1 फुटाचा, त्यानं 4 इंचाचाच टाकला लेअर, तो असाच टाकला, तो उखरला, तो उखरून गेल्यावर त्याच्या दुरुस्तीसाठी पुन्हा नवीन टेंडर काढलं.
हं. हं.
ठीक आहे, ते दुरुस्त केली, तोही उकरला, तर त्यानं डांबराच्या सिमेंटच्या रस्त्यावर डांबराची लेअर मारली.
हं.
सिमेंटच्या रस्त्यावर नवीन बनवलेला 3 वर्षाच्या अगोदरचा सिमेंटचा रस्ता, त्याच्या 3-4 वर्षा अगोदरचा, त्याच्यावर डांबराची लेअर पुन्हा मारली. म्हणजे ते म्हणजे आपला भ्रष्टाचार झाकाचा काय ना बा, मग डांबरान झाकाचा. हे अशा पद्धतीच्या पैसे खाऊ स्कीम आणतात हे.
म्हणजे फक्त येणे, मोठे-मोठे आश्वासन देणे आणि जनते त्यांच्यावर विश्वास ठेवून मतं देतात, पण त्याच्या फलित काहीच नाही होत.
नाही नाही नाही, फलित नाही.
हं.
योजना राबवतात तर जिथं खाले भेटते तिथं.
हो.
आमच्या इथं विधानसभेच्या अगोदर, विधानसभा लोकसभेच्या अगोदर मोदी मोदी येणार होते.
हो.
मी तेव्हा मुरमाचे ट्रक अडवले, पुरे इलिगल होते ते.
हो, हो. तो खूप हं.
त्याच्यानंतर त्या तुम्हाला सांगतो, तिथं मोदी याला तर पाण्याची कॅन किती रुपयाची भेटते? पाण्याची कॅन किती रुपयाची भेटते तुमच्या इथं?
₹20-30.
20-30 रुपये ना.
हं.
या पठ्ठ्यानं पाण्याची कॅन हे 100 रुपयाची लावली.
अच्छा.
हां, आणि खुर्ची बसाची प्लॅस्टिकची पांढरीवाली, ठीक आहे, किती रुपयाची लावायला पाहिजे एका दिवसाचं भाडं?
हो. सर, त्या भाड्याबद्दल थोडासा अभ्यास नाही.
किती? हां, 5 रुपये, 5च रुपये भाडं आहे तिचं.
हो. हं.
यायनं भाडं लावलं, ठीक आहे, एका एका खुर्चीचं भाडं 50 रुपये. किती रुपये?
₹50.
50 रुपये. माझ्यापाशी त्याची माहिती आहे.
हं.
आणि 35,000 खुर्च्या होत्या.
अच्छा.
किती हजार?
35,000.
म्हणजे किती पैसे खाल्ले, जागोजागी पैसे, म्हणजे नुसत्या मोदी येणार आहे तिथं.
सर, त्या पद्धतीचंच आमच्या उमरेड नगर परिषदमध्ये म्हणजे इथून 5-7 वर्षा अगोदर लोह्याची किंमत 38 रुपये किलो होती.
ते
मला वाटते आजही काही 70-75 रुपये किलो आहे. इथे बिल काढण्यात आलं 100 रुपये किलो नाही इथून 5 वर्षा अगोदर.
आजही 60च आहे, पण 70 बी नाही, 50 55 ते 60च्या दरम्यान आहे लोहा.
100 रुपये किलोचं जर काढलं त्यावेळेस आम्ही खूप बातम्या उचललेल्या.
हा,
म्हणजे इथेही नेहमी जे म्हणजे भारतीय जनता पार्टीचे भ्रष्टाचार हा विषय.
भ्रष्टाचारी जनता पार्टी आहे ती. ठीक आहे, आता हा
अच्छा, तुमच्या म्हणण्यानुसार भ्रष्टाचारी जनता.
जनता पार्टी आहे, बमाड पैसे खातात, सुस्तीच नाही.
अच्छा.
म्हणजे बाकायदा टेंडर देताना सुद्धा एवढी मक्तेदारी वाढली आहे का टेंडर अलॉट होताना हे नावालेच आहे फक्त का सगळ्यासाठी आम्ही कॉमन टेंडर घेत आहे, ते डायरेक्ट प्रेशराईज करते का एखाद्यानं जर टाकलं अगेन्स्टमध्ये आणि तो आपल्या याच्यातला नसन तर त्याला सांगते का तुला दुसरे कामं भेटणार नाही, हे दुसरं लहानसं काम तू घे, मोठं काम आमच्या माणसाला भेटलं पाहिजे. त्याच्याच वैकीचे तिघं जणं टेंडर टाकतात, तिघा जणांमध्ये स्पर्धा दाखवते.
हं, हं,
ठीक आहे, आणि लोवेस्ट कॉस्ट म्हणून जे प्राईज आहे त्याची भ्रष्टाचार करायची आता पद्धत पहा, म्हणजे खाचे पैसे निघाले पाहिजेत आणि रस्ता बी व्यवस्थित झाला पाहिजे, म्हणजे ठेकेदार बी घाट्यात नाही गेला पाहिजे.
हं, हं,
तर मग हे का करतात, हेच कॉस्ट ठरवतात. ठीक आहे, आणि हेच आता समजा एक रस्ता समजा 1 करोड रुपयाचा आहे, तर 1 करोड रुपयाचा रस्ता हे 1 करोड 20 लाख रुपयाचं टेंडर टाकते एक जण, एक 1.30चं टाकते आणि एक 1.25चं टाकते.
हं.
1.20 वाल्याला भेटते, रस्ता बांधायचा राहते 1 करोड, वरचे 20 करोड सगळे सेटलमेंटमध्ये वाटून खाते.
सर, तुम्ही शिक्षक आहात. शिक्षक असल्यामुळे मी एक प्रश्न विचारतो, म्हणजे त्याच्यावर तुम्हाला हसा येईल की रड येईल, इतकं आश्चर्यजनक. प्रत्येक वर्षी बॉडी तयार होतं, त्याच्यात एक शिक्षण सभापती बनतो. यांनी एका अनपढ माणसाला शिक्षण सभापती बनवलं यायच्या सत्तेत, यावर काय म्हणाल?
अनपढ आता देशाचा पंतप्रधानच आहे तसा, तर ते काय त्याच्याकडून काय अपेक्षा करू शकता तुम्ही? त्याच्या डिग्र्या डुप्लिकेट आहे, ठीक आहे, ते डिग्री दाखवायला तयार नाही आहे.
हं,
आपण तुम्हाला म्हणलं डिग्री दाखवा, तुम्हाला काही दिक्कत आहे का?
हं. नाही.
नाही. मग तुम्हाला दिक्कत नाही, मला दिक्कत नाही. देशाचा पंतप्रधानच अनपढ आहे म्हणते लोक, मग हे खरं आहे.
हं,
म्हणून हे काय शिक्षण म्हणून शिक्षण सभापती राव का शिक्षणाचा मंत्री राव, अनपढ बनवला का आणि शिकलेला बनवला का, यायला काही लेणं देणं नाही.
हं.
शिकले पाहिजे हा मोठंच नाही आहे.
उमरेडच्या जनतेला सर आमच्या चॅनलकडून काय असा मेसेज द्याल की खऱ्या अर्थाने म्हणजे कोणत्या लोकांना मतदान करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने हे भ्रष्टाचारी लोकांना ह्या सत्तेपासून दूर ठेवायला पाहिजे?
मी लोकायला एवढंच सांगेन का जो माणूस तुमच्यासाठी नेहमी धावून येते, तुमच्यासाठी काम करते, त्याला मतदान करा. ठीक आहे, आणि हे मतदान केल्याच्या नंतर तुम्ही जागृत राहा लोक म्हणून.
हं,
तेवढी जबाबदारी संपली नाही. ठीक आहे, आपल्या इकडल्या नाल्या साफ नसन होत, स्वच्छ पिण्याचं पाणी भेटत नसन, ठीक आहे, शहरामध्ये अभ्यासिका तयार नसन होत, तर तुम्ही त्याची मागणी करा. तुम्ही तुमच्या नगरसेवकाले, तुम्ही नगराध्यक्षाले भेटून त्या मागण्या पूर्ण करून घ्या. लोक काय होते, लोक झोपीत जाते आणि मग हे मस्त आपला मनमर्जी कारभार करते.
सर, पुन्हा एक प्रश्न विचारतो सर. तुम्ही शिक्षक आहात. परमनंट एका शाळेमध्ये शिक्षक असलेल्याला यांनी सीट दिली. दुसरा एक WCL मध्ये एम्प्लॉईज आहे आणि त्याची पोस्टिंग आहे कामठीला. म्हणजे हे दोघंही लोक जर समजा नोकरी करत असतील तर हे जनतेला केव्हा भेट देतील? अशाही लोकांना यांनी सीटा दिल्या आहे इथे स्थानिक लेवल.
हां, WCL वाल्याला कसं तो त्यांनी फॉर्म भरला?
भरला आहे ना सर, WCL मधले एम्प्लॉईज आहे.
तो गव्हर्नमेंट नोकर झाला ना, मग त्याला फॉर्म नाही भरता येत ना.
हो ना सर. नाही, आता त्यांच्या सत्तेत ते काय करत आहे हे समजायला मार्ग नाही.
हां, त्याच्यावर तुम्ही टाका ना, काही ॲक्शन घ्या त्याच्यावर. पत्रकारांनी विचारा, तुम्ही प्रशासनाला विचारा का तो माणूस कसा फॉर्म भरू शकते?
नाही, प्रशासनाचं म्हणणं आहे की त्यांची काहीतरी क्लॉजनुसार ते फॉर्म भरू शकतात.
पण माझ्या मतानं नाही भरता यायला पाहिजे मग.
तर भरता नाही यायला पाहिजे हा तर हे आहे.
हां
नाही, माझं प्रश्न विचारण्याचं सर माध्यम असं की जो माणूस ड्युटीवर जाईल 7 दिवस, एक दिवस, तो शिक्षक सर, तुम्हाला शिक्षकांबद्दल अभ्यास की जो माणूस 11 वाजता शाळेत जाईल, 5 वाजता घरी येईल, तो जनतेला किती वेळ देईल?
हां, तो वेळ देणार नाही. हां, तो वेळ नाही देऊ शकत. हां हां, नाही, जनतेला वेळ नाही देऊ शकत. त्याला एक तर नोकरी सोडा लागेल, नाही तर मग हे राजकारण करावं लागेल.
म्हणजे अशा.
राजकारण पार्ट टाईम नाही होत, राजकारण फुल टाईम करावं लागेल.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Okay, thank you.